नवऱ्याकडून सतत चारित्र्याच्या संशयाने मानसिक व शारीरिक जाचाच्या त्रासाला कंटाळून एका माजी सरपंच पत्नीनं गळफास घेऊन आत्महत्या केल्यानं धक्कादायक घटना समोर आली आहे. सुप्रिया बाजीराव वाडकर, वयवर्ष तेहतीस, असं आत्महत्या केलेल्या माजी सरपंच पत्नीचं नाव आहे. ही घटना शनिवार रोजी घडली आहे. विशेष म्हणजे सुप्रिया यांचा पती बाजीराव वाडकर हा देखील माजी सरपंच आहे. आरोपी बाजीराव यांच्या विरोधात सुप्रिया यांचे वडील दिलीप शामराव पाटील यांनी इस्पुर्ली पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. माजी सरपंच बाजीराव वाडकर आणि सुप्रिया वाडकर दोघेही माजी सरपंच असल्यानं दोघांचाही सामाजिक राजकीय क्षेत्रात वावर होता. मात्र बाजीराव वाडकर यांच्याकडून दोन हजार बारा पासून सुप्रिया यांना माहेरकडून पैसे आणण्यासाठी तगादा लावला होता. यासाठी त्यांच्यावर सातत्यानं चारित्र्याचा संशय घेऊन मानसिक आणि शारीरिक त्रास दिला जात होता. त्यामुळे सातत्यानं होणाऱ्या जाचाला सुप्रिया वैतागल्या होत्या. शनिवारी बाजीराव वाडकर यांचा वाढदिवस होता. त्या दिवशी मुले शाळेला गेल्यानंतर सुप्रिया यांनी पतीला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. त्यानंतर बाजीराव वैयक्तिक कामासाठी बाहेरी निघून गेले. त्यावेळी त्या घरी कुणी नसल्यानं सुप्रिया यांनी गळफास घेतला. कुटुंबीय घरी आल्यावर सुप्रियांच्या आत्महत्येचा प्रकार लक्षात आला. त्यानंतर सुप्रियाला तातडीनं दवाखान्यात दाखल करण्यात आलं, पण डॉक्टरांनी मृत घोषित केलं. दरम्यान याबाबतची माहिती सुप्रियाच्या माहेरी देण्यात आल्यानंतर माहेरकडील लोकांनी आम्ही रुग्णालयात पोहोचल्याशिवाय मृतदेह ताब्यात घ्यायचा नाही अशी भूमिका घेतली. नंतर मुलीचे नातेवाईक आल्यानंतर मृतदेह ताब्यात घेण्यात आला. तर वडील दिलीप पाटील यांनी माजी सरपंच पती बाजीराव वाडकर यांच्या विरोधात इस्पुर्ली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. सामाजिक राजकीय क्षेत्रात वावर असलेल्या घरामध्येच अशा पद्धतीनं मानसिक आणि शारीरिक त्रास होत होता. सुप्रियाने अवघ्या तेहतीसाव्या वर्षी जीवाला कंटाळून आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचलल्यानं गावात हळहळ व्यक्त केली जाते. सुप्रियाच्या पश्चात पती, मुलगा आणि मुलगी आहे.